ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा नगर परिषद मधील नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यामुळे प्रशासक कामकाज पाहत आहेत. त्यामुळे सध्या एकहाती कारभार आहे. नगरसेवक नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये फिरकत नाहीये. त्यामुळे नागरिकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. नियमितपणे शुद्ध पिण्याचं पाणी देण्याचं वचन नगर परिषदेचं असताना देखील तीनशे पासष्ट दिवसांची पाणीपट्टी मागणारी नगर परिषद दिवसाआड पाणीपुरवठा करत आहे. त्यातच मागील पाच सहा दिवसांपासून नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. याचे काहीही सोयरसुतक प्रशासकांना असल्याचं दिसत नाहीये. शहरामधील अनेक रस्त्यांवरील पथदिवे लागत नाहीत. कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या दररोज येणं आवश्यक असताना त्या येत नाहीयेत. डासांचा शहरामध्ये सुकाळ असताना धूर फवारणी होत नाहीये. असे एक ना अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या आठवड्याच्या जवळपास पाच ते सहा दिवस पाण्याची पाईपलाईन फुटल्यामुळे नागरिकांना पाणी नव्हतं. ज्या ठेकेदाराकडनं रस्ता खोदताना पाईपलाईन फुटली त्याच्याकडनंच नागरिकांना न भेटलेल्या पाण्याची पट्टी ही नगर परिषदेनं घ्यावी. पाणी न भेटलेल्या दिवसांची पाणीपट्टी नागरिकांनी का भरावी असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय.
मी सौ स रुपाली संतोष खुमने, पंतनगरमध्ये राहते. सध्या काय झालेलं आहे, पाण्याची खूप गैरसोय झालेली आहे. आज सात दिवस झालेले आहेत पाणी आलेलं नाही आहे आणि येतं आहे कधीतरी येतं आहे, दिवसाआड येतं आहे. त्याच्यातूनही ते पाणी आले नसल्यामुळं काय होतं आहे, पाण्याने आम्हाला सध्या पाण्याचा इतका प्रश्न मोठा केलेला आहे नगरपालिकेने.
सुरुवातीला आम्हाला सांगितले की पाणी तुम्हाला भरपूर येणार, तिसऱ्या मजल्यावर पाणी तुमचं चढणार. मीटर बसून दिले त्यांनी. मीटर बसून गेल्यानंतर एक चार दिवसानंतर तर मीटरची सोय हीच नाही राहिलेली, मीटर दिसतच नाही इथं. आणि त्यानंतर पण पाण्याची पूर्णपणे त्यांनी दखल घेतलेली नाही. आता सध्या पाणी हा सात दिवस झालेले पाणीच नाही आहे. काहीची व्यवस्थित सोय करावी एवढी विनंती आहे त्यांच्याकडे. पाणी पण आहे ना, शुद्धता नाही आहे पाण्याला, खूप अशुद्ध पाणी आहे, गढूळ पाणी आहे. पाण्याला फ्लो पण जास्त नाही आहे, थोडं थोडं पाणी येतं आहे, त्या पाण्यामध्ये काय पूर्णपणे पा आमचं भागलं जात नाही आहे. त्यामुळे त्या पा ह्या गोष्टीची पण त्यांनी दखल घ्यावी. आज चार दिवस झालेले आहेत, आता पाणी नाही आहे.
मी सौ रंजना कुलाळ, पंतनगरमध्ये राहते. आमच्या शेजारी कमिटी हॉल म्हणून आहे, त्याचं टॉयलेट, त्याला खिडक्या नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यापासून इतका त्रास होतोय. आमचे बारकाले पोरं सतत आजारी पडते आणि त्याची तक्रार आम्ही लई वेळा केलेली आहे. मागणी आमची फक्त एकच आहे, ते टॉयलेटची व्यवस्थित सोय करावी. आम्हाला त्याच्यापासून काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही कोणाला पण कमिटी हॉल ह्याला देते कार्यक्रमाला, त्याच्या पंतरवाळ्या ते सगळी घाण सगळे इकडे टाकते.
मी बाळासाहेब भोर, पंतनगर येथील रहिवासी असून गेल्या वीस बावीस वर्षापासून पंतनगरमध्ये राहतोय. पंतनगरमध्ये बेसिक सुविधा काहीच नाहीत. बेसिक सुविधा पाणी, वीज आणि रस्ते हे अपेक्षित आहे. नगरपालिकेची शंभर टक्के पाणीपट्टी पंतनगरमध्ये भरली जाते, परंतु त्या प्रमाणात सुविधा काहीच नाहीत. कम्युनिटी हॉल हा विषय इथं केलेला आहे, पण त्याची बिलकुल देखभाल दुरुस्ती होत नाही. कम्युनिटी हॉलच्या शेजारी हे जो भाग आहे, या ठिकाणी कंपाऊंडच्या कडेचा भाग आहे, या ठिकाणी कायम कचरा पडलेला असतो. तिथं मुरुम टाका असं वारंवार मागणी मागणी आम्ही केलेली आहे, परंतु तिथं मुरुम टाकला जात नाही. त्याचबरोबर कंपनी कम्युनिटी हॉलच्या परिसरात आणि पंतनगरमध्ये सगळ्या परिसरात रस्ते केलेले आहेत, त्याच्यावर ड्रेनेज केलेत, पण ड्रेनेजचे सर्व झाकणं असे उलटे व्हायला लागलेले आहेत आणि त्यामुळं कोणत्याही क्षणी त्याच्यात गाडी जाईल का मुलं जातील, लहान मुलं, हे सांगता येत नाही. रस्त्यावर शेवटचं लेअर झालेलं नाही, त्यामुळे सगळी खडीच खडी सगळीकडे पसरलेली आहे. त्याचबरोबर बैठकीसाठी आम्ही बाकडे बाकड्याची मागणी केली होती, त्याच्याकडे नगरपालिकेने कधी लक्ष दिलेलं नाही. आम्ही स्वतः वर्गणी करून त्या ठिकाणी दोन चार बाकडे ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी आम्ही मांडलेले आहेत. त्यामुळं ह्या गोष्टीकडे वारंवार आम्ही पाठपुरावा करू नये, आम्हाला त्याच्यामध्ये कसलंही आउटपुट दिलं जात नाही. पाण्याचा प्रश्न मांडला जातो वारंवार, आठवड्यातून पाणी येतंय, चार दिवसातून येतंय, पाणी अशुद्ध येतंय, पिण्यालायक नाही, पुरेशा दाबाने पाणी नाही, अशा सगळ्या समस्या पंतनगरमध्ये प्रचंड समस्या आहेत. स्पीड ब्रेकर या ठिकाणी चौकामधून आताच आपण आलो, त्या चौकामध्ये पाहिलं ते स्पीड स्पीड ब्रेकर नाही. लहान मुलं तिथं बाहेर आले तर प्रत्येक प्रत्येक वेळेस ॲक्सिडेंट होतात. स्पीड ब्रेकरची मागणी आमची सातत्याने आहे, त्याकडे कोणी लक्ष देत नाही. हे प्रश्न नेमके सोडवायचे कोणी, हा आमच्या पुढे पडलेला फार मोठा प्रश्न आहे, असं माझं या ठिकाणी मत आहे.
घंटागाडीचा विषय तर सातत्याने चर्चेला जातोय. घंटागाडी कधी येते आणि कधी नाही. आमच्या दारात ढीग झालेत का? कचरा म्हणजे काय आमच्याकडं झाडाचा पाला पाचोळा, घरात तर काही धूळ फारसं नसते, ते पाला पाचोळा टाकायचं कुठं आम्ही? हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. त्यामुळं घंटागाडीचं जर सातत्याने हे झालं नाही, रेग्युलर आले नाही, तर कचरा नगरपालिकेपुढं टाकावा असा आमचा एक दिवस ठराव झालेला आहे. अशा प्रकारचं. आणि जे स्वीपर आहेत, नगरपालिकेचे कर्मचारी आहेत असं म्हणतात, आम्ही काय अजून पाहिले नाही. कधीतरी एक दोन महिला येतात, रोडला चालता चालता दोन झाडू मारतात आणि निघून जातात. कडक कोपऱ्याचे सगळा कचरा आजही तसाच पडलेला आहे. तुम्ही जर टोटल निरीक्षण केलं नगरपालिकेने येऊन तर सगळे घाणीचं प्रचंड साम्राज्य उभं राहिलेलं आहे. त्या प्रशासनाला वाली कोणी आहे का नाही? नगरपालिकेचा प्रशासक काय करतोय नेमका आणि आम्ही नागरिकांनी नेमकं जायचं दाद मागायचं कोणाकडे? हा पडलेला मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. अशा प्रकारची भूमिका पंतनगरचा एक रहिवासी म्हणून मी मांडतोय. धन्यवाद.
गेली तीन ते चार दिवस झालं श्रीगोंदा शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या लाईनमध्ये काहीतरी विस्कळीतपणा आल्यामुळं शहराला पाणी पुरवठा सुरळीत होत नाही अशी नागरिकांची काही आमच्याकडे मत व्यक्त केलं आहे. त्या माध्यमातून आज नगरपालिकेमध्ये आले असता येथील अधिकारी आहेत, काहींनी काही कारणं सांगितले, ते खरे असू शकतात. मॅडम देखील या ठिकाणी, सी ओ मॅडम या ठिकाणी नाही आहेत. त्या माध्यमातून जर विचार केला तर श्रीगोंदा शहराला पाणी मुबलक मिळतंच, याआधी मिळत होतं. पाणी मुबलक असताना देखील काही तांत्रिक अडचणींनी, जसे लाईटचा प्रॉब्लेम असेल किंवा मग पाईपलाईन फुटण्याचा प्रॉब्लेम असेल, पाईपलाईन कशामुळे फुटतात, लाईट का नसते, यासाठी काहीतरी नगरपालिकेने प्रशासनाने उपाययोजना या गोष्टी केली करणं गरजेचं आहे. कारण आता सध्या जर पाहिलं तर उन्हाळा मार्च एप्रिलमध्ये देखील खूप तीव्र तीव्र वाटत आहे, त्यामध्ये पाण्याची गरज पडते. या गोष्टीकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन पुढं जी वेळ येणार आहे नागरिकांवर ती कुठेतरी कमी करण्यासाठी किंवा त्या माध्यमातून काहीतरी उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे असं नागरिकांचं मत येतं. आता जर पाहिलं तर जवळपास तीन ते चार दिवस झाले पाणी पुरवठा विस्कळीत आहे, पाणी मिळत नाही आहे. यावर्षीच भयंकर असा उष उन्हाळा या नागरिकांना जाणवताना दिसत आहे. त्यातच काही महिलांनी देखील अनेक प्रश्न असतील नगरपालिकेचे, घंटा गाडीचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, काही पंतनगरमधील महिलांनी देखील घंटागाडी नियमितपणे न येणं या अशा गोष्टीच्या वारंवार आम्हाला सूचना केल्या. त्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी आलो असता येथील अधिकारी देखील काही मीटिंगच्या कारणाने बाहेर गावी असले तरी आम्ही उद्या परत त्यांचे संपर्क करणारच आहोत. तर अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात कुठेतरी ताळमेळ दिसत नाही. कारण मी स्वतः काल या गोष्टीसाठी पाण्याच्या गोष्टीसाठी फॉलोअप घेतला असता अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की कुठेतरी पाईपलाईन फुटली असल्यामुळं दोन दिवस पाणी पुरवठा होऊ शकला नाही. तर कर्मचारी जे आहेत त्यांना फोन केला असता त्यांनी सांगितलं की तार तुटलेली आहे, त्यामुळे वीज पुरवठा त्या ठिकाणी नाही आहे. मात्र कुठेतरी विसंगतपणा या दोन्ही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये होतोय, ह्याचा फटका नागरिकांना बसतोय. श्रीगोंदा नगरपालिकेचे ज्या मुख्याधिकारी आहेत बळकट मॅडम, नक्कीच त्यांचं काम याआधी चांगलं राहिलेलं आहे आणि इथून पुढेही चांगलं राहील. मात्र त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे असंच नागरिकांचं मत आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.